नालासोपारा वसईतील शासकीय जमीन लाटून बेकायदा बंगला बांधण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वसई पोलीस ठाण्याची जमीन बेकायदा रस्ता बनवण्यासाठी लाटण्यात आली आणि यामागे माजी नगरसेवक जमील शेख, त्याचा सहाय्यक तसेच काही शासकीय अधिकारी यांचा सहभाग असल्याचं तपासात समोर आलंय. या तपासात असे दिसून आले की सर्वे क्रमांक 9 मधील पोलीस ठाण्याची जागा लाटून खाजगी रस्ता तयार केला गेला, ज्यातून सर्वे क्रमांक 11 अ व ब मध्ये बेकायदा बंगला बांधला गेला. या बंगल्यामध्ये पुरातत्व विभागाचे नियम तोडले गेले. तसेच मनपा अधिकारी आणि काही शासकीय अधिकारी यांच्याही मदतीने खोटे दस्तावेज तयार करून बंगला बेकायदेशीर दिसण्याचा प्रयत्न केला गेला. वसई पोलीस ठाण्यात आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा क्रमांक 345/2025 नोंद करण्यात आला असून आरोपींवर पुढील तपास सुरू आहे. सध्या कुणालाही अटक केलेली नाही, मात्र प्रकरण गंभीर असून वसईत खळबळ माजली आहे. डीसीपी व पोलीस प्रशासनांनी पालक आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे आणि यासारख्या बेकायदेशीर बांधकामांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. The police news bureau, Nalasopara.